राम राम मंडळी, स्वागत आहे आपला एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तर मी इकडं त्या त्या मागे नाही का बरेच दिवस झाले म्हणजे आपलं टोनगे त्या भावचं विकायला टाकलं होतं सारकुटीच्या. तर ते टोनगं त्यांनी विकून टाकलं आणि नेलं नाही. म्हणजे अजून मी शेताकडे गेलो होतो आणि मला तपास लागला का नेलं नाही अजून, बरेच दिवस झाला व्यवहार झाला आहे. आणि आता चालू आहे त्याच्याकडे बरं कितला दिलं ते विचारायला, पाहू बरं. ते इथं जवळच आहेत खाली, मग जातो आता तोपर्यंत हळूहळू. आता बराच टाईम झाला आहे, पाच वाजल्यात, जाय बसलाय घरी निघून. त्या बिबट्याचा आहे बियाव सुटलाय, त्याच्यामुळं लवकरच काय का पळतात घरी. मग त्या गड्याला विचारू बरं कितला दिलं, कसा व्यवहार झाला, व्यापाऱ्यांनी नेलं का पाळणार नेलं ते विचारायचे मला. म्हणजे मग बरेच मित्र म्हणजे आपले फोन करतात ना, ते टोनगं होतं पारडा त्या विकल्यात का हायात, मग मी सांगतोय का ते विकून टाकल्यात. पर मग त्यापेक्षा म्हणला दिसल्यात तर व्हिडिओ बनवून घेऊ, आवाज आलता त्या भावचा. मग पाहू बरं आता इथं पो पोचलोय, आता आवाज देतो. तर आता मी गेलोय त्या गड्या का चालू आहे इथं, मग आता हाय इथं खाली बांधा खाली
हे मूड.
तर चालू आहे खाली आता, मग त्याला विचारू. तर मित्रांनो चालू आहे, काय लक्ष आहे, हेल घेऊ बसलाय त्या ह्यो गडी ते हेल घेऊ बसलाय. मग तर भारी आहे तुला घरी जायला पाय भिजवायच नको, काट्यांमध्ये फिरायच नको. तर ह्याच गड्याचं ते आपण टोनगं टाकलं होतं विकाय, आणि तो मजात गडी हेल घेऊ बसलाय. हे हे पळायला का इंगा करील नाही ना इंगा करीत.
नाही. हा.
अरे पहा ह्यो कसा गडी टोन काय उभा राहिलाय. हे पळत नाही ना तुला भारी सवय, घरी जायला असाच बसून जातोय का?
नाही नाही, अजिबात नाही. हा हा
हा भारी हेल का. आणि मग काय रे हे ते हे हेल ग विकलं होतं म्हणते आता नेलं नाही,
हा एकोणतीसला विकलं.
एकोणतीस हजारला विकलं.
हा.
त्या टायमाला तो आपण महिना झाला जवळ व्हिडिओ काढला होता, त्या टायमाला किती किंमत सांगितली होती तो?
पस्तीस हजार.
पस्तीसला, पस्तीस हजार म्हणजे सांगितलं होतं, आणि एकोणतीसला देऊन टाकलं.
हा
आणि मग ते काही न्यायला येणार आहेत का नाही कधी?
येणार आहेत परवा.
आणि इसार काय दिलाय का नाही मग?
दिलाय दिलाय, पाच हजार दिलाय.
किती दिलाय? आता महिना झाला नाही यावर करून म्हणतो, मग टाकून जा बसल्यात नाही तर.
हा. नाही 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 नाही.
नाही ना, पाच हजार गेलेत म्हणजे गुतेले बा.
हा.
हा मग नाही काही काळजी.
हम्म.
मग ह्या हेलगी पाळणार ना घेतली का व्यापार ना पाळणार ना?
पाळणार आहे ना घेतली. हा.
कुठं कोणत्या गावाला दिली?
जाणे वाडला नेली.
जाण्या ह्या आपल्या ह्या जाण्यावाडला इकडं.
हा इकडं.
हा मग काही जवळ दिल्यात पाळणार ना, म्हणजे मग काही ताण नाही.
हा.
मला वाटलं व्यापाऱ्याला कोणाला दिलं का काय झालं.
नाही नाही.
हा मग बरं झालं. आता हे इकडचा त्या ते भारी टोनगा झालं मागच्यापेक्षा आता चांगले झाल्यात पाळडा. ह्या हे चांगला झाला आहे. आणि म्हणजे त्या माणसाचा महिनाभर वळली काही देणार आहे का नाही पैसे काय तुला?
हा देईल देईल.
व वळल्या वर्षी
हा देईल ना.
वळल्या वर्षी अरे पळत हिंगा हिंगा करेल त्या हिंगा नाही करीत दररोज बसतोय.
हा देईल. नाही नाही पळत नाही, अजिबात नाही, दररोज बसतो. हा.
अरे मग भारी आहे.
मोटरसायकल आहे आपली ती.
काय मोटरसायकल आहे.
मोटरसायकल. हा.
आणि हे त्या पैसे म्हातारे आहेत का तुझ्या आहेत?
अजून भेटले नाही, भेटली म्हणजे.
नाही नाही ते पाच हजार दिले ते आहेत ना.
आहेत आहेत.
हा खर्चू नको, नाही तर पुन्हा नाही नेलं तर ते पुन्हा भर भरपाई करून द्यायला लागेल त्या पैशांची.
हा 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 हा.
हा तर मित्रांनो या गड्या ना पाच हजारला <clears throat> म्हणजे पाच हजार रुपये इसार घेतलाय आणि बरे गेले एकोणतीस हजारला दिलेत म्हणतोय. मग काय पर मग महिनाभर त्याला सांभाळायला लागले. एवढा झाला या गड्याला महिनाभर सांभाळली, मग वर देणार आहेत का नाही पैसे काय सांगता नाही येणार. आणि पाळणार घेतलेत म्हणजे काही ताण ताणच नाही. हे हे इकडचा मागाशी म्हणतो तो पहिल्यापेक्षा चांगल्या ताकत्या आल्या त्या पारडाली. याच्यावरही बसतोय मॉडेल म्हणजे.
नाही नाही ते मॉडल ते.
आणि काही काही वाघाचा काही बिबट्याचा काही इकडे बियाव काही वाटत बिबट्या आहे कुठं कुठे कुठे बिबट्या रेतोय
आहे आहे. आहे आहे, लवकर जायला लागतं घरी. इकडे वरती राहतो रानामध्ये.
म्हणजे ह्या दर्याला रेतोय हॅलो.
हा.
मग बिया काय <clears throat> दिसला होता का कधी?
हा मग ते काल ती काल दिसलं होतं काल.
काल दिसला होता कुठं?
हा. इथे वरती होतं.
झालं मग कोणाची कोंबडी नेली इथून जा वरून
एक कोंबडी पण नेली. आमच्या वालीच. हा.
संध्याकाळी का दिवसा?
संध्याकाळची.
आलं बरं झाला. आणि तुला माहीत झाला होता का बिबट्या होता का वाघ?
हा मला माहीत झालं होतं.
मग ह्या बिबट्या होता का म्हणलं ह्यो रानचा वाघ पट्ट्या बिबट्या होता.
बिबट्या होता बिबट्या. नाही नाही. हा.
तरी आया मग बरं झाला ह्या तू पळून आला घरी घेऊन हेल ग, मग काही टेन्शन नाही बुवा तुला.
हो हो. हो हो.
मग आता हे हेल ग नेले हो, मग पुन्हा दुसरं घेस
नाही नाही दुसरं नाही गेलं बरं.
परत नाही घ्यायचं?
नाही नाही.
आणि मग काय आवताला काही मग काय आव
आवताला नाही. नाही घरीच आवताला आहे तिकडं बैल.
कुठे आहेत बैल?
तिकडं तिकडं त्या गावाला आहेत, त्या वाडीला तिकडे.
वाडीचं म्हणजे कोणतं नातेवाईकच आहेत ते आणायचे आहेत.
हा नातेवाईक आहेत ना. शेजारी शेजारी.
हां हां मग असं कोणाचं आहेत?
हा. दाजींच आहेत.
दाजीचं. हा मग काय ताण नाही मग आवताचा म्हणजे आता डायरेक्ट पाणी पडता घ्यायचे आहेत ना, मग काही ताण नाही.
हा हा.
मग काय मित्रांनो आता हेल देऊन टाकलं, चांगलं गेलं एकदम मजेशीर गेलं, चांगले पैसे मिळालं. प पाच हजार इसार दिला आहे म्हणजे हेल ग ह्या गड्याला <clears throat> टाकाय मार्गच नाही. म्हणजे काय कसा थोडक्यात इसार देतात शंभर दोनशे रुपये आणि नंतर म्हणतात आम्हाला घ्यायचंच नाही. तर मग याने या गड्यानं गुंतवून घेतला, त्याच्या वडिलांनी गुंतवून घेतलं म्हणजे इसार जास्त घेतला आहे. इसार म्हणजे आमच्या गावठी भाषेमध्ये इसार म्हणतात आणि आपल्या सुधारित भाषेमध्ये ते इसार म्हणजे काय ॲडव्हान्स ॲडव्हान्स म्हणतात सुधारित भाषेमध्ये. तर ते इसार घेतला आहे पाच हजार म्हणजे काय ते ताणच नाही, फक्त वळायला लागलं बा. महिना झाला जवळजवळ कंप्लीट महिना झाला मला व्हिडिओ काढून. तर आज अचानक शेताकडे गेलो नाही तर शेताकच आमच्या चारा आणले होते तेव्हा माहीत झाला का नेली नाही अजून, मग म्हणून आलो इकडे व्हिडिओ काढाय का विचारून पाहू बरं. चला मित्रांनो थांबवा इथंच, धन्यवाद.